अल्पवयीन पुतणीवर अत्याचार करणाऱ्या चुलत काकाला साक्री तालुक्यातील रायपूर गावानजीकच्या जंगलातून पकडण्यात निजामपूर पोलिसांना यश आले असून त्याला ताब्यात घेऊन पोलीस खाक्या दाखवताच त्याने पुतणीवर अत्याचार केल्याची कबुली दिली. पोलिसांच्या तपासात पीडितेचा चुलत काकानेच अत्याचार केल्याचे प्रथमदर्शनी समोर आले होते. या प्रकरणी चुलत काकाला अटक करण्यात आलेली आहे. घटनेचा अधिक तपास निजामपूर पोलीस करीत आहेत. आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात. तसेच येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपूर शहरात करण्यात यावी, यासाठी प्रशासनाने तयारी करावी अशा सूचना ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांना उत्कृष्ट सोयी सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसेच ही आषाढी वारी स्वच्छतेची वारी होण्यासाठी प्राधान्य दिले जात आहे. यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीपात्र कायम स्वच्छ राहील यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार आहे. तसेच वारीपूर्वी पंढरपूर शहरात लोकसहभागातून स्वच्छता अभियान राबवण्यात येणार. वारकरी भाविकांना उपलब्ध सुविधा तसेच सूचनांची माहिती देण्याचे फलक किमान पंधरा फूट उंचीचे लावावेत. नदीपात्रातील होड्यांची नोंद घेऊन होडी मालक व चालक यांचे नाव, आसन क्षमता निश्चित करून होडीत जास्त लोक बसणार नाही त्याची दक्षता घ्यावी. तसेच होडीमध्ये मुबलक प्रमाणात लाईफ जॅकेटची व्यवस्था ठेवली पाहिजे असेही निर्देश त्यांनी दिले आहेत. त्याचसोबत शहरातील पार्किंगच्या ठिकाणी मुर्मीकरण व रोलिंग करावे. पालखी मार्ग तळ तसेच पंढरपूर शहरातील अतिक्रमणे काढण्यासाठी पोलीस, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभागाने समन्वय साधून संयुक्तपणे कारवाई करावी. वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी पालखी मार्ग तसेच शहरातील रस्त्यांवर बंद पडलेली वाहने तात्काळ काढण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनाने करावी. वारकरी ते पंढरपूर रस्त्याचे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तात्काळ पूर्ण करण्याबाबत कारवाई करावी अशाही सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत.
टेंडर काढलेलं आहे पाण्याचं, तर नागरिकांची मागणी व्हायली की आम्ही पण ते चंद्रभागेचंच पाणी पितो, तर आमची पाणीपट्टी माफ माफ व्हावी अशी मागणी होत आहे. या संदर्भात
आता वारी संदर्भात आपण बोलत असताना वारीच्या पलीकडे जाऊन चर्चा होणे अशी माझी अपेक्षा आहे.
नाही, नाही,
माझी माझी अपेक्षा आहे वारी वाटर आपण आलेल्या वारकऱ्यांची सेवा करत असताना जर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काही निर्णय घेतले असतील त्या त्या कालखंडामध्ये तर त्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे बाबांनो आपण. आणि आपण अतिरिक्त आपल्या पंढरपूर शहरासाठी तर आपण खूप मोठी योजना घेऊन येतोय.
खूप मोठी योजना घेऊन येतोय पंढरपूर शहरासाठी. तर त्यामुळे जेव्हा हे आपलं हे पंढरी आहे, आपण वारकऱ्यांची पंढरी आहे, सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि हे सगळ्यांचं आपण सगळेजण बघता की या गावातल्या व्यापाऱ्यांचं पण आपल्या सगळ्यांचं पोट आहे याच्यावर. याच्यामुळं या देवस्थानचा जेवढा विकास होईल तेवढा नवीन रोजगार उपलब्ध होईल, तेवढा नवीन लोकांच्या हाताला काम मिळेल आणि या भागाची प्रगती झालेली आपल्याला दिसेल. माझं म्हणणं असं आहे की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी सोबत राहूया, आपण सगळे मिळून वारी यशस्वीपणे पार पाडूया आणि जे भविष्यामध्ये मुख्यमंत्री मोदयांनी जो संकल्प केलेला आहे या पंढरपूरच्या त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ देऊया.
चांदवड तालुक्यातील भडाणे रायपूर शिवरस्ता येथे गुरुवार दिनांक पाच जून रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान मजुरी करून घरी परत येत असताना गट नंबर त्र्याऐंशी लगत रामदास सीताराम आहेर वय पंचेचाळीस या इसमाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. भडाणे रायपूर शिवरस्ता येथून सचिव भाऊसाहेब आहिरे हे रस्त्याने गाडीवर जात असताना त्यांना अचानक रक्त दिसले व झाडांमध्ये आवाज आला. त्यांनी गाडीचा प्रकाश चमकवला असता त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी आवाज देऊन परिसरातील नागरिकांना बोलावले तर त्या ठिकाणी रामदास आयरे यांच्या निदर्शनास आले व रघुनाथ सुखदेव वाघ यांनी ही माहिती पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांना दिली व त्यांनी तात्काळ वन विभागाला बोलावून पुढील प्रक्रिया सुरू केली.
सर, चांदवड तालुक्यातील भडाणे या शिवारामध्ये एक बिबट्याच्या संदर्भामध्ये एक व्यक्तीची मयत झालेलं आहे. काय सांगाल आपण?
काल दिनांक पाच जून रोजी रायपूर भदाणे या परिसरात भदाणे गावचे शेतकरी श्री रामदास सीताराम आहे, वय वर्ष शेहेचाळीस वर्ष, हे रात्री साडेनऊच्या सुमारास आपल्या शेतातून संध्याकाळी घरी येण्यासाठी निघाले होते. दरम्यान एक पांदीवरचा रस्ता आहे जिथे थोडे झुडपं वगैरे होते, त्या ठिकाणी लपून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अटॅक केला. त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या शेतकऱ्यांनी मोटरसायकलच्या उजेडामध्ये त्यांना बघितलं आणि आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या निघून गेला. त्या शेतकऱ्यांनी तात्काळ वन विभाग व पोलीस विभागाला फोनद्वारे कल्पना दिली. तात्काळ जागेवर पोलीसची टीम व वन विभागाची टीम पोहोचली. ॲम्ब्युलन्सद्वारे श्री रामदास आहेर यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलविण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे पंचनामा करून त्यांना परत त्यांच्या गावी रवाना करण्यात आले. तेथे त्यांचा अंत्यविधी पार पडला आणि बिबट्याच्या रेस्क्यूसाठी आमची निफाडची रेस्क्यू टीम येवल्याची रेस्क्यू टीम व चांदवड कर्मचाऱ्यांची रेस्क्यू टीम अशा तीन रेस्क्यू टीम तैनात करून रात्रीच्या बंदोबस्तासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
त्या ठिकाणी काही पिंजरा वगैरे लावण्यात आला का?
त्या ठिकाणी आसपासच्या परिसरात आपण चार पिंजरे सध्या तैनात केलेले आहे. त्यामध्ये भक्ष्य पण ठेवलेले आहे आणि आपले कर्मचारी रात्रभर तिथे तैनात असणार आहे.
सर, याच बिबट्याने याच्या आधी काही त्या परिसरात कुठे हल्ला केला होता जनावरांवर वगैरे किंवा काही इतर?
दिनांक पाच रोजी सकाळी चार वाजता तेथून एक किलोमीटर अंतरावर एका गायीच्या बछड्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. त्याचा पंचनामा करून सदर क्षेत्राची पाहणी करण्यात आली होती.
काय नाव सर आपलं?
मी शिवाजी विठ्ठल सहाणे, सहाय्यक वन संरक्षक, मनमाड स्थित चांदवड.
नागपुरात सुरू असलेल्या मिशन थंडरच्या माध्यमातून अंमली पदार्थ विरोधी मोहीम नागपूर पोलिसांकडून राबवण्यात येत असून या माध्यमातून दिवसा आणि रात्री पोलिसांनी गस्त वाढवली. जरीपटका पोलिसांना दोन दिवस अगोदर गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की एका ठिकाणी एम डी विकल्या जात आहेत. पोलिसांनी रेड करून चार ग्राम एम डी पकडली होती. त्याचा तपास करत असताना लुबणी नगरमध्ये एक महिला अंमली पदार्थ विकण्याची माहिती मिळताच जरीपटका पोलिसांनी प्रीती गजभिये हिच्या घरी झडती घेतली असता प्रीतीच्या घरी चव्वेचाळीस ग्राम एम डी हस्तगत केले. जरीपटका पोलिसांनी प्रीती गजभिये हिला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे.
पोलीस पथकांनी सर कामगिरी केली आहे. त्यामध्ये सर घरी एम डी क्वार्टर बाळगणाऱ्या एका आरोपीवर कारवाई करून, महिला आरोपीवर कारवाई करून महिला आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. काय नेमकं माहिती आहे? कुठेही बोगस काम चालू होता, किती वर्षापासून चालू होता आणि काही रेकॉर्ड आहे का यांच्यावाला काय?
अ, सध्या मान्य सी पी साहेबांच्या आदेशान्वये नागपूर शहरामध्ये नार्कोटिक्स विरुद्ध विशेष अभियान चालवलं जात आहे. त्यामध्ये सी पी साहेब, joint C P, additional C P, D C P साहेब यांचे पूर्ण मार्गदर्शन आम्हाला लाभलेले आहे. त्यामध्ये त्यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या परिसरामध्ये जिथे जिथे नार्कोटिक्स, एम डी, गांजा या पद्धतीचं वितरण किंवा काही चालू असेल का त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची माहिती घेण्याचं चालू आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी आम्ही एक छोटी कारवाई करण्यात आली होती. त्यामध्ये चार ग्राम एम डी आम्हाला पाच ग्राम एम डी मिळाले होते. त्याचाच धागा पकडून आम्हाला आणखी एक माहिती मिळाली की एक महिला लुंबिनी नगरमधली एक महिला आहे जी जी यापूर्वी पण जिच्यावरती एम डी बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल झाला होता, तिच्याकडे एम डी असल्याची माहिती आम्हाला पी एस I Morkhade यांनी त्यांच्या टीमला प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे सदरच्या माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तिचे रेड केली. रेड केल्यानंतर आम्हाला तिथे तिच्याकडे चव्वेचाळीस ग्रॅम इतका एम डी मिळून आला. मिळून आलेल्या एम डीची तात्काळ आम्ही इन्व्हेस्टिगेशन व्हॅन जी आमची फॉरेन्सिक व्हॅनद्वारे तपासणी केली असता तो M D proper M D असल्याचं समजल्यानंतर ती कारवाई केलेली आहे. सदरचा माल साधारण नव्वद हजार रुपयाचा माल आहे. त्यामध्ये प्रीती गजभिये लुंबिनी नगरमध्ये भाड्यानं राहणारी आहे, तिच्यावरती आम्ही कारवाई करून तिला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयात आज हजर करीत आहोत. पुढील तपास तिने तो माल कुठून आणलेला आहे, ती कोणाला विकत होती याचा सगळा तपास कस्टडी मध्ये असताना करणार आहोत.
तर या कामगिरी.
सदरची कामगिरी पी एस I Morkhede आणि त्यांची डी बीची टीम तसेच ए पी I Tayde यांनी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे ती कारवाई केलेली आहे.
अशाच नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.